नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये मित्र आणि मैत्रिणींचं. आज आहे सोमवार, उपवास. स्वयंपाक बनवायचा पण हर्ष खेळतोय बाहेर. हे बघा कसं खेळतोय. बघा हा हर्ष. व्यवस्थित खेळा, व्यवस्थित खेळा, शांत खेळायचं, लागेल एखाद्याला. हाय कर, ए हाय कर, हाय हाय कर आरू. ए इकडे या, ए इकडे या, ए पार्थ इकडे आरू. हाय हाय कर. बघ हे कशी खेळत. हर्ष, ए हर्षू हाय कर, हाय. बघा यांचं खेळणं, त्याच्याकडे पण लक्ष ठेवायला लागतं, काम करायला लागतं. चला, आज काय नाही, साधं सिंपल जेवण आहे, डाळ भात आणि भाजी बनवायची आपल्याला. कारण ते साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यानंतर आहे ना असं भाजी चपाती खाऊ वाटत नाही, त्यामुळे भाकर एखादी बनवली तर बनवणार आहे, नाही तर ती पण नाही बनवायची, कारण खात नाही तर काय करायचं बनवून. भांडी लावायचं कामं चालू घासलेली. बाकी काय म्हणताय मग? आमचं पण छान चालू आहे. बाकी आपले व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे हे नक्की सांगा, कमेंट वगैरे करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. आज उपवास आहे, आज काय जाणं झालं नाही मंदिरामध्ये, पुढच्या सोमवारी जाणार नक्की. आज कसं प्रिया पण लवकर आलेली नव्हती आणि ती शाळेत नाही येणार म्हणून बाबा पण नव्हते ना तिला घ्यायला, असं झालं. त्यात आमची मीटिंग होती आज बचत गटाची, त्यामुळे पण नाही जाणं झालं. बाकी काय म्हणतात मजेत. डाळ इथं शिजवून झालेली आहे, तांदूळ निवडून झालेत, आता कुकर लावायचा भाताचा. मला ते डाळ भात आहे ना वेगळे वेगळे शिजवलेलं आवडतं, कारण आहे ना भात का छान चिकट शिजतो. मग तसं आपण डब्यांना जर लावलं ना डाळ शिजत नाही आणि भात खूप शिजून जातो, असं होतं. त्यामुळे आपली डाळ किती छान शिजून झालेली आहे. फर्स्ट शिफ्ट असली की असं जेवण लागतं, कारण सकाळी भाजी चपाती होते ना, मग संध्याकाळी थोडंसं हलकं खावं वाटतं. भात लावलेला आहे इथं, डाळीला फोडणी द्यायची अजून. फ्लावर थोडासा आहे ना वाफवून घ्यायचा गरम पाण्यामध्ये, कारण ते डायरेक्ट कच्चा शिजायला टाकला नाही की प्रॉब्लेम करतो शिजायला. हे असं बारीक कापून घेतलंय ना, हे बघा. हे टाकायचं आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. कोथिंबीर टोमॅटो छान तडतडू द्यायची, त्याच्यात टाकायची हळद. कोथिंबीर वरून टाकल्यापेक्षा त्याला टाकली ना खूप छान लागते, मग ती शिजून निघते ना त्यामुळे. बाकी तुमचा झाला का स्वयंपाक? फ्लावरमध्ये पण टाकायचं थोडं.
फ्लावरची भाजी राहिली अजून, आता तेवढी करायची, मग झाला स्वयंपाक. हा गॅस तसा परवडतो, कारण 3 गॅस राहतात, पटकन स्वयंपाक होऊन जातो. त्यामुळे माझी खूप इच्छा होती, मी हा मागच्या वर्षी घेतलेला हा गॅस शेगडी. माझ्याकडे पहिले स्टीलची होती, म्हणजे आम्ही स्टार्टिंगला इथं राहायला आलो ना, तर इथं म्हणजे म्हणजे सर्व्हिसला इथं असल्या कारण इथं आलो ना आम्ही, त्यावेळेस मग आम्ही 2 शेगड्या असतात ना स्टीलची, ती होती आमची. मग मागच्या वर्षी ही शेगडी घेतली. मला खूप दिवसाची इच्छा होती की घ्यायची म्हणून. फ्लावर थोडासा शिजू द्यायचं त्याच्यामध्ये, तर चांगला लागतो, नाही तर नाही लागत ते. बाकी माझे व्हिडिओ बघायला कसे वाटतात ते नक्कीच सांगत चला. हे बघा आता फ्लावर आपली म्हणजे ना वाफवून घेतली आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, 2 पाण्याने. इथं घेतलेला आहे मीठ, हळद, लाल तिखट, आपला घरगुती मसाला आणि सांबार मसाला. आणि कारण सांबार मसाल्याने टेस्ट छान येते, मला आवडतो मग त्यामुळे मी टाकत असते. आतापर्यंत तुम्हाला शांत वाटत असेल, आता धिंगाणा चालू झालाय घरात, सगळे जमले की असंच असते. तर हे आपण घेतलंय ना, हे तेलामध्ये टाकू पहिले, नंतर फ्लावर आपण आहे ना 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता चला हे टाकते. चिऊ, टीव्हीचा आवाज बंद कर म्हटलं मी, कळत नाही? डायरेक्ट बंद. कळत नाही अहो, काय सांगावं ते या पोरांना.
तर हे बघा, इथं कोबी फ्लावरची भाजी आहे, डाळ, भाकर पण झाली आपली आणि भात. बाकी काय म्हणताय, उपवास सोडण्यासाठी एवढं आहे आज. चला बाय करा. बाय. हर्षू दादा अभ्यासाला बसला. या बाय कर. इथं चालू आहे TV. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.